काम जिंकलो.
जिंकलो नाही कॉम्पिटिशनला तो. हा नाईस यार. तो असतो ना महाराजा, जेव्हा जेव्हा कसा वाडगेन मोठ्या बाथटब मध्ये हात धुतं.
अगदी तोंडा नाही ना बोलतो पाप लागल तुला.
शाकाहारी घुमरे.
हा बरोबर तिने.
सो हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असतो. तुमचं स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉग्सवर. तर गाईज जस्ट उठलोय मी, फ्रेश बीच झालोय आणि खूप दिवस रील शॉर्ट एवढं टाकतोय यूट्यूबला, ब्लॉग काय टाकला नाही. ब्लॉग आहे ना की टाकायला, पण तो मी चार दिवसात एकच ब्लॉग बनवला आहे. वेगवेगळे कपडे घालून तर आज पोस्ट करेन, नाही तर मग उद्या पोस्ट करेन. मग आता जस्ट घरी म्हणजे कधी झालं झोपलो प्लो आणि झोप तर झाली नाही. आणि काल मस्त मी के एफ सी खाली या. आणि आता सगळी झोपले, मम्मी तर गार झोपले. मम्मीला मी उठून लवकर लवकर उठ भटकी, मला बाहेर जायचं आहे. तर चप्पल बिप्पल घालूया आपण आणि डायरेक्ट जाऊया शॉपवर. आपल्या शॉपवर गेलं बघू. आता हरे नाही ना म्हणून तिला जायला लागतं. तर हरे असतं तर गेलोच नसतं. मग हरेला बोललो असतो तुझं शॉप खोलायला, आपल्याला काय माहीत नाही. पण चला आता फटाफट शॉपला जाऊया, कारण की सगळी पोरं येऊन थांबलेत आणि आता लेट झाले आधीच. मग फटाफट निघतो इथनं, शॉपला जाऊन भेटूया. तर चला गाईज, आता जस्ट म्हणजे घरी आलेलो ना, फटाफट हँडल घेतला, कारण की हँडल मी इथं विसरून गेलो काल आणि माझ्या ध्यानानं काय हँडल मी विसरले. मग आता हँडल घेतला आणि फटाफट आकाशावरून तिथं येऊन थांबले. तर मग पहिले जाऊया, शॉप खोलूया आणि मग बसूया, कारण आज आकाश एकटा आला ना, मग आकाशची वाट लागेल आज. मग त्याची आपण जराशी वाट लावूया. मग त्याला आता डिकीने ठेवू, हँडल समोरच ठेवतो आणि निघतो तरी दुकानात. चलो, गाडी तर रेडी आहे, गाडी पेट्रोल झबझबायला लागला. आज आपल्याला खिशाला फटका बसल याच्यामुळे. तर चला जाऊया. काय जस्ट आता शॉप बी मी ओपन केला. आकाश एकटाच आहे, मग आकाशचीच वाट लागेल आज, कारण की भाईला एकट्याला गाला खोलायला, बिचारा एकटा गाला खोलतोय, पण आता खोलू द्या, काय नाही, काम करायला पाहिजेलच आणि केलाच पाहिजे. जय जय रवी देवा धंदा होऊन द्या. आज काहीच खूप दिवसानंतर देवाचं नाव घेतला आणि आता बजाज चालू करायला कसं का आवाज आहे का आवाज?
बजाज पे मध्ये आपले स्वागत आहे.
Thank you.
तुम्हाला चांगल्या व्यवसायासाठी शुभेच्छा. नेटवर्क कनेक्ट होत आहे.
असे आपली माणसाने देणार शुभेच्छा, पण तो तरी देत मेन बरं आहे त्या तरी.
कृपया थोडा वेळ थांबा. नेटवर्क कनेक्ट यशस्वी.
आयला सगळा सुधारला.
संदेश कनेक्ट यशस्वी.
रोबोट रोबोट रहता है, इंसान इंसान रहता है, बात बात का फर्क है.
एक सात सदुसष्ट.
अरे काही एक मिनिट ऍडजस्ट करा. हे बटना ना आमची कडक आहे, सिस्टीमच कडक आहे आमची. तर चला सकाळ सकाळी महाराजांचं दर्शन करा. आणि पहिले त्या बिचारा बाहेरचा घाम निघला रे, एक एकटाच सगळं काय करतो तो बिचारा, पण तो भारी आहे. हा काय बिर्याणी खावणार होता आज? कोण बोललेला बिर्याणीचा आज? बिर्याणीचा आज कोण बोललेला? शिवम.
आमची जाऊ दे आता, ब्लॉग चालू आहे.
कोण बोललेला तू बिर्याणीचा? कोणतरी बोललेला.
ए, मी नाही बोललो.
ऐक ना, फ्रीज घे आणि फक्त हार आणून दे. फ्रीज बाहेर घे आणि हार आणून दे मला. बाय काय, एकटाच मेहनती पोरगा आहे आमच्या दुकानात, दुसरं सगळं फुकाट खावाय.
भाई झोप येत आहे भाई, कडक झोप येत आहे.
तू आज सुट्टी घेणार होता बोलता मला. शिवम बोलला काय सुट्टी घेणार आहे.
विचार होता माझा.
मग विचार विचार नको करू ना, लाभ झाले कमटान.
नाही घेतला.
आईला विचार करून कुठं चालले? सुट्टी नाही घ्यायची तर नाही घ्यायची. तुला काही पहिले आता सगळ्यांना येऊ द्या आणि याला पण काम करून द्या. याला हार आणायला पाठवतो मी, मग हारबीर घेऊन आल्यावर जरा भेटू. चलो आता येऊ काम करतोय, याला करून द्या एकट्याला. काय जस्ट आता मी घरी पोचलो दुकानावरून, डायरेक्ट मी घरी आलो आणि आता मस्त की चिकन दिले नानीने. जेवतो मी आता मस्त दाबून पहिले, जेवायला लागेल. आणि नंतर दीदी आज पार्टी देणार होती आम्हाला. येस, तर ती पार्टी देणार आहे, त्या पार्टीसाठी मी थांबलोय.
मी बोललोच नाही.
ती बोलले काल मी शोभा.
हा, अरे शुभम बोललेला आईला.
शुभने आणलेली चायनीज.
काय बोलला तो काल? काय बोलला माहिती का?
बोलला, दीदीला आणि
दीदीला नाही, उद्या बिर्याणी खावीन. मम्मी बोलला नाही का?
नाही.
बोलला नाही? घे शपथ.
मी नाही.
घे शपथ.
ऐकला नाही कोणी.
घे तू शपथ, तू शपथ घे मम्मीची. अरे स्वतः बोलली ना शुभम आणि उद्या तो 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 बोलला का नाही मम्मी आहे ना, मग तू बोलली कशाला तुला, तू बोललेस तर तू आण, असा होता त्या.
असं होतं का?
हा घे शपथ आता.
असं वाटलं मला, बोललेस तू.
हा आता मम्मी वाला ना.
नाही.
हा आता तुझ्या वाला ना म्हणून बोलले. बोलता बाई मला माहित नाही, पैसे दे.
Third umpire.
बाबा बोललेला का रे बाबा? अहो काय खोटं बोलता, अहो आपण खात होतो तिथं बसून.
मी बा फोर्थ अंपायर.
बोलले.
कामाची फोर्थ अंपायर.
आई कशाला बघ रे, बोल.
तू एवढ्या वेळा लावतात का?
ए जा ना, झोप जा ना. ए काय बोल, खावतं का नाही खावतं सांग.
नाही.
नाही ना, ठीक आहे. आता मग मी मागून तेव्हा ये तू, मग तुला दाखवतो आता.
मम्मी मागेल तेव्हा ये.
मग मी मागवेल.
मग मी मागविल मम्मी नाय, मग मी मागविल असं होता तो शब्द. ए शुभम जेव पटापट शोरमा आणून. हा.
हा जाम दिवस झाला खाल्लं नाही रे.
हा, तू तू खावणार आज?
नाही खपलं.
काय खपलं बिपलं नाही, मला नको सांगू. काय काय नाही, तो त्या तो बघील. तो काल बोललेला ना मी खावीन, तो मला खायला लागेल.
कॉलेजमध्ये देतात.
काय मला काय माहित आता, मला काय कॉलेजमध्ये जायचं आधी.
मग तू काय तेव्हा
हो आईला पन्नास, पप्पाला शंभर.
हे बघ.
उलटा बोललो का?
हा, उलटा बोलला.
दीडशे रुपये घेऊन जायचं, दीडशे.
ऐक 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 ऐक, त्या मला माहित नाही.
काम पच्चीस.
आता तू बोललेस ना तर ते कर. चला गाईच, आता मी जेवतो. आज जेवल्यानंतर बघू काय प्लॅन होतो तो.
आम्ही
काय जो आमचे टाटा कशाला दिले काय माहित देवाने.
हे ताटात जेवली मी.
टाटा का दिले मग त्याच समजत नाही यार. मला पण ताट नाही दिलं, मला पण वाडगत दिले यावी.
ए, तू घेऊन गेले.
वाडगा वाडग्यान जेवू आज आपण.
तू तिकडेच येतो.
आणि यांना ताट आणि मम्मी बसले. हे बघा, वाव नाईस यार. तो असतो ना महाराजा, जेव्हा जेव्हा कसा वाडग्यान मोठ्या बाथटबमध्ये हात धुवतं,
समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
तशी आमची मम्मी आता बाथटबमध्ये हात धुवते. मला तर चल लवकर लवकर, त्याला पहिले जेवू आणि मग भेटू.
पैसे
तर चला गाईज, जेवण बिवून झाला माझा. गाडीची चावी हातात घेतलेली, तसं शुभम काय पलटला, तो देणार होता पैसे. मम्मी टेकवले त्याच्या हातात पन्नासची नोट आणि तो पन्नासच देतो ते.
हे मी आता पण देतो आता
चल मग
<laughs> लगे
चल ना यार. काय त्या आहे
नाही, तो पन्नास देते, मी देते पन्नास, बाकीचे तू ठेव.
कसलं? अगं तुम्ही माझ्या अंगावर लोट टाकता तो.
नको ना आवाज बोना पाहिजे आहे.
आहे का नाही पैसे? काही पैसे हात, पैसे पैसे हात.
नाही, बोनाफाय करायचं काढायचा त्याला. हम्म.
ऊ गाईज, इसी दातड्या दातड्या इज दातड्या
अरे यार गेला फेमस
काय फोटो का?
फोटो.
या किती फरक आहे ह्याच्यात. चल ना शुभम, दे तुला द्यायच्यात का नाही पैसे? जा सांग मला.
मी देतो ना एक पन्नास रुपये आणले आता.
नाही द्यायचं का? नाही द्यायचं का? ठीक आहे, चल नको देऊ.
हा ठीक आहे, चालेल ते चालेल चालेल
बघू तुझं पर्स, तुझा पर्स दाखव.
नाही, पर्स बिर्सला नाही हात लावता माझ्या.
आणि माझ्या राहू द्या.
माझ्या पर्सला हात नाही लावता.
कानाखाली घेशील.
माझ्या पर्सला हात लावायचा नाही.
पर्सला हात नाही लावता ना.
हां, शंभर नाही.
माझ्या पर्स मधल्या अं, तोंडात तोंडात पर्स मधले पैसे काढले.
अरे तो ब्लॉगच नाही मी त्यासाठी, कारण की टॅलेंट येतो माझ्यात. चला गाईज, नानीला पण नानी पैसे देईल.
आवाज दे,
नानाने सकाळी पार्टी दिली.
आवाज दे,
कसले?
मसाला डोसा खाल्ला मी.
नकली
आवाज दे, दे इकडे.
ते
काही पण घेऊ शकत होता
तिला फोन करते, दे
मला
नाणे
फोन करते तिला.
मला
नाणे लावते नाही आवाज आवाज
थांब.
का थांबा काय गाईज.
इकडे लवकर ये, बोलू नको, आवाज करून चालेल.
ए नको ना बाबा, पैसे नाहीत माझ्याजवळ.
ती ती थांब ना.
थांब तू थांब तू थांब
बघू धावत येते का.
नाही, ते नानी बोलता.
एवढा आवाज आहे.
ई, नको गाणी का गाणी कॉपीराईट लागेल, कॉपीराईट लागेल.
थांब थांब जरा थांब कॉपीराईट लागेल.
मम्मी कुठे आहे का?
पुढे आवाज येतो.
अमित बोलवते तुला खायला.
कुठे
यो का आले आता? येतच का लवकर, नाही तर भेटणार नाही हा?
हा हो मग लवकर लगे येऊ खरंच.
खरंच लगेच येशील, त्यानंतर बोलू नको की नाही दिला.
कुटुंब सपरिवार येऊ.
नाही नाही, सहकुटुंब सहपरिवाराला पाचशे रुपये आण.
मग पोरांना पोरांचाली आहे का काही मज्जा?
तू एकटीच येत जा, पोरांना आणू नको.
ठीक आहे थांबा.
बोलू ए, ए, अरे बाबा,
बाबा फोन ठेवी नाही आली.
एक सेकंड झाला मला फोन करून तुला.
अरे नुसतं बटनच दाबले ठेवलं.
बटन क्लिक केले तू तर तू इथं आलीस.
किंवा ती पण आली वाटतं. नाचत.
अरे दादा.
हे तू दात घासते का? दात घासते का?
नाही घासत.
नाही घासत, नाही घासत.
छी. ए आम्ही दे आता पैसे, चल पैसे दे.
आण ग पैसे आण.
नानी मधलं नानी तिने उतरता उतरता परत.
अरे आई, आई पैसे दे का?
का घाबरू? मला तर घाबरवला.
पैसे दे का?
ओय, दादा आज बारा वाजेपर्यंत.
ए बाबा, हे तर मी आलो तर चौकांच्या पोरा पण आले.
मला
चला काही आता जरा आलोय तर गावात माझं फिरतो, एक एक राऊंड मारतो आणि राऊंड मारून झाला जरा घरी येतो आणि घरी आल्यावर मग त्यांच्याजवळ बसतो. गाईज फोन ठेवण्याच्या परत आले.
फोन ठेवी नाही तर आले.
हे बघ दोनशे दोनशे रुपये करा मग मी हारतो.
प्यारी समझ गई.
मी नाही का?
हे बघ दोनशे तू काढ, दोनशे मी काढता. लगे हाताने बघ, आता हातात ठेवतो तंदुरी मागवतो फोन.
नाही.
हे बघ, इथं पैसे काढून घेऊन
तू दोनशे काढ, मी दोनशे काढ.
पाय लागू.
दादा हे बघ तू बघ, चाल चाल मी तीनशे काढता, तीनशे चारशे पाचशे सहाशे सातशे.
मी इथं आतरून करीन ना झोपन.
शुभम शंभर काढता. अरे बाबा झाला ना,
दादा,
रिटर्नला जाईन मी.
बघ दोनशे काढ.
आता लवकर गुरुवार चालू वर.
नाही, त्या दिवशी पाचशे करलेलं, त्यांचे तीनशे पण खपलं पाचशे मोडल्यावर.
अरे आई अरे तुला देता ना मी लगेच सुट्ट.
आम्हा ती कुणी खापवलं?
मी नाही देणार.
ए पहिले सुट्ट येता मग तुम्हाला पैसे दे बस.
मी खाणारच नाही. मी जेवले, आता गुरुवार लागेल माझा. तुला करायचं असेल तर कर.
नाही, चार तासात,
काय अरे गुरुवारच्या आधी मागवता ना मी, दहा मिनिटांत लगेच ऑर्डर येईल. बोल चल लवकर पटापट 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 बोल.
चार तासात ये गुरुवारला.
नाही, मी जाम खाल्ले बाबा, माझे जाम करते.
हा बोल बोल पटापट.
हे बघ, मी पैसे काढून ना बस.
अरे बोला ना बाबा.
नाही, मी नाही.
नाही असं नाही बोला.
अरे मम्मा काय ना तुझी मज्जी.
नाही बाबा, ती देत असेल तर मी देईन.
नाही, माझ्याकडे नाही. तू पोरगा आहेस ना, आणि कधीतरी खावं आम्हाला.
चला गाईच गावात आपण गावात चालून येऊया. याचा काय ठरत नाही. बोला दोनशे दोनशे देता का?
तू लवकर लवकर.
लवकर बोला. दोनशे दोनशे बोल.
नाही,
देतो तू शंभर. जा ना फुकटचा घालायला तुम्ही इथे फुकटचा घालायला बी नाही का?
त्या दिवशी ऑगस्टावर खाला मग तवा बोललास का मला?
पाचशे पाचशे. अरे हो का सर्व दोनशे रुपये माझं होतं त्याच्यात. काय घाटात घालला होता तुम्ही.
आणायला चाललेस का
नाही हाला ना झालो.
रात्री रात्री तुम्ही मागवलेले ना ते.
तू? आता आणायला चालले का?
हा काय मग नाही ऑर्डर ऑर्डर करे मी, तू दे पैसे म्हणा.
थांबू का? मला बघ काम आहेत भरपूर वरते.
हा, मग काम
हा, मग तू दोनशे रुपये दे मग.
अरे मग काय ते ऑर्डर येईल तर कामं आटपून.
आता तुझे काय काम आटपून ये.
काय आहे, काय आहे ऑर्डर?
काय जस्ट आलो घरी मी पावसात भिजून भिजून आणि आणले आता तंदुरे. खायला कोणीच नाही. चला
खायला हो आम्ही
बाईक आलं की नसेल
खायला.
बापरे लय वास आले.
या तू घरी जा लवकर, पप्पा बोलवत.
आता काय करायचं नका खाऊ तुम्ही, नका बसू तुमचं तुम्ही बघा काय करायचं.
ए बाई, इकडे बसला. बसा या चला.
एक तेरी एक मेरी, नको ती मला दे.
याची साईड प्रिया, तू काय बसते?
घे तू नाही.
ए
अरे
आम्ही तुला सांगला नाही दीदीला आणलंय
दीदी, तू नाही या.
ई
तरी.
ई आलू.
येता शुभमदा, शुभमदा तुला काहीतरी आण.
अरे घ्या ना ताई, सगळं पाणी घाललं त्याच्यात.
जा आणता काहीतरी.
नको राहू दे आता का.
थांबा गाईज, आता इथं तंदुरे आणले मस्त की तंदुरे
ना बोललो ना दीदीला आणलंय ते.
बाबा काय भारी आहे.
खाऊया.
हा रेड आणले त्या. एक आम्ही कागद.
अच्छा अच्छा. अरे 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 करते. अरे फोन कर ना तिला. आजी घेते करते ती.
ए ग बाबा पिशवी घ्या.
पागल सारखा तुम्ही पण याच्यात घेऊन आले.
हा, चल चल. त्याच्यानं देतात ते ते काय आमचा घरचा हात काय ए घे रे फोल्ड कर दे.
उचल आता.
ए थांब, ती पिशवी घे, पिशवी घे नाणी तिथली.
चला काय आता हे खाऊया.
दे ग माहिती.
आणि त्या
काही नाही, मी आवराच आणले त्या मिनी माझा मला आणले दुसरा.
सगळे
हो का, एकटी
हा
आगरी कोली जा पप्पाला बोललो नाही तर मला
थोडी खाऊन
चला काही आता तंदुरी आणले,
आवाज दे.
लागेल.
तंदुरी खाऊया. यावेळी
ए एक मिनिट,
मी
सगळे आल्या
एक
पप्पाला आवाज दे.
तंदुरी खायला.
स्नॅप करतो ना मला, एक स्नॅप करतो ना,
पप्पाचा
आता मी
एक स्नॅप
मोबाईल घेऊन ये.
खातो, नाही तर उरणार नाही.
करतो.
ए नका ना ताटांच्या घेऊ एकमेकाच्या खाना.
घे खा. तू उपास आहे ना, खा.
शी शी शी.
ठीक खा.
खाच.
चिटिंग करते.
पाप लागेल मला पाप.
पाप तुला पाप लागल, तुनी प्रियाला नाही
तुला काय लागेल?
अर् अर्धी अर्धी तोंड नाही हो ना, अर्धी
घेऊन यायला. नाही का प्रिया?
शाकाहारी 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 कोंबडी आहे.
अर्धी तोंड नाही ना बोलतो पाप लागल तुला. हा बरोबर, तिने फक्त चावलंच खालत.
प्रिया शाकाहारी आहे एकच.
शी नको.
हा मग कशाला नाही मागतो?
मी बोललोच नाही कोणाला तुम्ही खाऊ नका म्हणून, तुम्ही खा एन्जॉय. ती मम्मी ब मम्मी ब मम्मी ब
चमचा भाजी होती.
मी कधीपासून तुम्हाला दोन पीस घेतले आणि ते कापून कापून
कशी.
घे.
अरे मग फटाफट खायचा.
चालले. मला नाही पाहिजे, मला पाहिजेच नाही.
आता खा. आता मला राग आला.
नंदू काय
काय केलं?
सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
अरे बेटा
हा चाटला बघ, असा असा घेतला ना असंच आता.
शी,
कसा हे बघ इथे असं हे बघ ना.
असं फिरवला
तुझा पाय तिकडे ठेव.
येऊ थांब ना, ते ताटान पाय ठेवतोस का? तो अमित बा खात बघ कसा तो.
त्या हड्ड्या जाऊ ना सगळे अशा एकदा घेणं.
कोणत्या पण जाऊ.
अमित अमित
माझ्या मला शुभमचे फोटो जाम भरले ना आता.
हे खा ना.
बघ तर तुमच्या दोघींचं डिलीट करता.
बघू दे ना लोकांना कसा खाऊ शकतस.
नको डालू डिलेट.
खातस तर कुठं बघस पण नाही.
टाकलो.
अरे खाता ना ते काय तुला भेटत आहे ना तू खा.
ही काही तुटत नाही.
काल के एफ सी खाले ना, आज बोलतो काही भेटत नाही. बाबा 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 या काय काय या
तुटत नाही.
बिचारी. मग तुझी अशी कोणी तंगडी पिल्लून तोडली तर
काय?
बरोबर.
तुटत ना ते तोडली, खिचून घेतली डायरेक्ट खा ना.
अरे डायरेक्ट तोंडात टाकायची.
बिचारीला किती कल लागली असेल आता.
कोणला कळ लागले?
हो जामते जामते तिकडे पर्सनल.
तुझी आणली बाजून तिला नाही का कल लागले?
हा, मम्मीचा झाला वाटतं, मम्मी लागली पिशव्या भरायला.
तुला कोण देणार आता परत अजून?
मला आवडलाच नाही, मी खातच नाही त्यासाठी नॉनव्हेज.
अ थांबलाच नाही तू,
माझ्या कशा थांबल्या?
पिशवी दे शुभू, चटणीची पिशवी दे.
संपला असेल तेव्हा थांबले. त्या हड्ड्या का ना भाऊच्या इथे.
बाबा या बाबा बाबा
कशी ओतली बघ, ती बघ कशी दिसत.
बाबा नानी दोन पिसन आवडी चटणी.
असं कवा होतं माहितीये का?
जुलाब लागले.
आपल्या इथं आपल्या इथं अकरा वाजेपर्यंतच पाणी येतं.
असं जुलाब लागलं होतं.
तिने असं झालं ना, असं.
शी.
ई कसा पुचकला तो.
ए, चटणीचा अपमान नाही करायचा.
चटणीचा नाही अपमान, तो बुवाचा अपमान होतो.
या सांगत असेल पाच कारण.
अरे शुभा.
नाही तर पुदिना बिदिना खाल्लो कसा.
चटणी असा अपमान करील ना सकाळच्या पण बाबा.
मला नाही काही होणार.
नानीची सिस्टम स्ट्रॉंग आहे.
तिथं मला पण काही येणार जाम झाला.
अक्षीला का?
ती बघ.
ये ना कोणी मंगल तुम्हाला.
मी का डॉक्टर? आपल्या दुकानवाल्या नानीवर जा, नानी डॉक्टर आहे.
कंबरच हात देऊन अशी
नानी काय गुलाबाची गोळी दिला काय?
म्हणजे हात देऊन ये.
सगळ्याच्याच गोळ्या ती एकच गोळी देते.
मी
अरे बाबा.
सगळ्यांचा सगळ्यांचा खाऊन झाला, पण ही दोन माणसं काही उठत नाही.
तुला का बोलला वकील बनत, शिक्षक बनत. त्या दिवशी काय काय बनत होती तिथे?
शेफ शेफ.
मास्टर शेफ बनायला चाललेली.
यो एक नाही एक
परत
ती बघ ना काय काय बनत.
आम्ही माझ्याकडे बघते मी कशी खात.
मास्टर
दोन.
काय नाही बोल.
कसे खातान कटालो.
हे कान कशाने आता चालली का पार्लरवाली बनायला?
मला खायला नाही आवड म्हणून नाही तर.
मम्मीला बरोबर हो पार्लरवाली.
नको असं कुत्र्यासारखं खाताना दिसत.
लहान
पहिला गिराक मम्मी.
ते खातो बघ ना, चावतो बघ ना, चावतो
कसा खालास तुम्ही?
ताई लहान पोरं
सगळा
बघ ना कसा.
असं जवळ कसं
रेकॉर्ड
ए, बोलने दे, बोलने दे, तकलीफ हुआ है बेचारे को, बोल बोल.
नंतर बघ तू कसा खालेस.
सांगतात ना मला येवाला सगळं.
झूम करून ठेव ना त्याच्यावर. त्या बघ, त्या बघ. आखा एकदा ये बघ. कॉम्पिटिशन द्यायला, कॉम्पिटिशन द्यायला आले.
नानी पण तशीच ओरडते कधीपासून. ती चावी टाक या पिशवीन.
ये बघ.
काम जिंकलो.
जिंकलो नाही कॉम्पिटिशनला तो.
ती बोलता आम जिंकलो.
घे तेलकट त्याला.
ए, मी जिंकली आहे का जिंकली बाबा.
नानी बोलता आम जिंकलो.
हाय, कसं आहेस तू?
एकदम भारी. माझं पण कुठं मी तर टाकलं ना नाका.
लवकर जाऊन खाता भारी लागतं माहिती का? खाऊन बघतो एकदा.
मीठ कमी असेल त्याच्यात.